मी अनिल पाटील खानापूरकर, भारतीय जनता पार्टी देगलूर तालुका अध्यक्ष, आपल्याला सर्वांना नम्र आवाहन करू इच्छितो. देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार जितेशभाऊ अंतापूरकर यांनाच प्रचंड मताने आपण विजयी करावे अशी नम्र विनंती करतो. या देगलूर बिलोली मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी करू इच्छितो की जितेश भाऊंनी जी विकासाची कामं केलेली आहेत, जी कामं आपण आज आपल्या डोळ्यापुढे पाहतोय, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यात सुद्धा ती कामं होऊ शकतात अशा पद्धतीची अपेक्षा आम्हाला आहे. आणि या ठिकाणी आपल्या नांदेडचे माजी मुख्यमंत्री व आपल्या सगळ्यांचे आमचे नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सहकार्याने भविष्यामध्ये ह्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची अपेक्षा आम्हा सर्वांना आहे. म्हणून मी सर्व नागरिकांना, मतदारांना, बंधूंना व सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या वीस तारखेला आपण देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या दोघांच्याही कमळ या निशाणीवर अमूल्य असे मतदान देऊन प्रचंड मताने विजयी करावे ही नम्र विनंती.